आता आहे बारामुल्लामध्ये. साधारणपणे श्रीनगरपासून 60 किलोमीटर baramulla आहे. baramulla हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. आपण अनेक वेळा बातम्यांमध्ये ऐकलेले, एकेकाळी 90sमध्ये हे खरं तर दहशतवादाचं मोठं केंद्र होतं. baramulla हे इथं जेव्हा मी आलो तेव्हा खरं शोधायचा प्रयत्न केला की baramulla काय आहे. तर बारामुल्लाचा खरा इतिहास असा आहे की आता जरी इथं मुस्लिम लोकसंख्या असली, मुस्लिमांचं गाव, मुस्लिमांचा जिल्हा असला तरी याचं एक वेगळं ऐतिहासिक महत्त्व आहे. राजा भीमसेन हा हिंदू राजा होता. कधी काळी इथं हिंदूंचं राज्य होतं. इसवी सन पूर्व 1306मध्ये या baramulla या छोट्या गावाची स्थापना राजा भीमसेनाने केली असा इतिहासात उल्लेख आहे. त्यानंतर बुद्धिस्ट आले, त्यानंतर हिंदू आले. सुरुवातीला भीमसेन होते, नंतर बुद्धिस्ट आले, मुस्लिम आले आणि आता 47च्या फाळणीच्या वेळचा सुद्धा एक वेगळा इतिहास या सगळ्या गावाला आहे. आपण इथून पुढे जाणार आहोत. साधारणपणे 60 किलोमीटरवरती भारत पाकिस्तानची बाउंड्री आहे.